ama9News, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
माणसं त्याच्या पुढे त्या यंत्रणेचा काय फायदा आहे? जे काही व्हायचं ते व्हायच्या आधी पाहिजे, व्हायच्या आधी पाहिजे.
मुख्यमंत्री येतात आणि आमदार
जीव गेल्याच्या नंतरून यंत्रणा लावून उपयोग नाही. एवढीच अपेक्षा आहे, बिबट मुक्त पाहिजे.
आमचा संयम राहणार नाही. आम्ही एक स्पष्ट
फोटो काढ ना. नाही तर काय काढलं फोटो काढून काय आहे? हे फोटो काढला तरी.
आता यांचंच बघा.
समोर नाही सर, आमच्या देखत ओढून नेतोय आम्ही त्याच्यावर.
माझ्या सामने
धावतोय सर ओढायला, पण तरी तो ओढत सोडत नाही आम्हाला.
सगळी हिस्ट्री सांग बरं साहेबांना कसं.
माझ्या सामने मुलाला वडीत फरफडीत नेलं. मी पुढे त्या बांधावरून उडी मारली, रस्ता नाही, जनावरांची वैरण टाकून त्या गाळातून येतो जातो आम्ही. तर तिथून उडी मारली तर त्यांनी डारकाळी फोडली माझ्यावर. बाळाला असं हिसकून दोन्ही पंजे वर केले, रक्ताच्या गुळण्या पडल्या आणि माझ्या सामने माझा गळा का झाला पूर्ण. माझं काय करावं मला काहीच सुचेना. माणसं येस्तवर बाळाला त्यांनी रोहनला ते येड्या गवताच्या पुढे नेलं. दोन तीन माणसं आली, ते उसात घेऊन गेलं.
साहेब, तहसीलदारांना आम्ही सांगितलं तर तहसीलदार आले सुद्धा आले का ते पण आम्हाला तोंड दाखवायला तयार नाही तहसीलदार.
आंदोलन केलं सर, कोण आलं?
तहसीलदार अजून आले नाही.
डोळ्यापुढून जात नाही साहेब.
आंदोलन केलं आम्ही, भर पावसात मी
उपमुख्यमंत्री आले तिथं साहेब आले आणि तहसीलदार इथं हजर नाही.
सकाळपासून संध्याकाळपर्यंत उपाशी राहून कोणी डोकं सुद्धा
जशी शिवकन्या गेली, जसा रोहन गेला तशी अशी घटना आम्हाला परत पाहायची नाही साहेब.
त्यांना कोण सांगतंय का येऊ नका इथं, ते मोठा प्रश्न पडलाय.
आमची मुलं काय परत येणार नाही आम्हाला.
आमची जगण्याची इच्छा नाही राहिली साहेब.
दुसऱ्यांचे जावं नाही म्हणून ही विनंती आहे तुमच्याकडे, बाकी काहीच नाही आमचं.
प्रशासन जनकल्याणासाठी असतं सर.
आमचं गेलंय, आमचं काय येणार नाही, आम्ही मान्य करतो ना.
ज्यावेळेस ज्यावेळेस समाजावर संकट येतं त्यावेळेस त्यांनी आलंच पाहिजे ना, कशासाठी?
यांचं खेळांचं त्याचं वय आहे, यांना बाहेर काढायचं का नाही आम्ही? आता ही भीती झाली आहे ना.
तुम्ही आता शेवटचं आहे ना, यांना सगळ्यांना तुम्ही सांगा आणि बिबट मुक्त करून टाका. आम्हाला काय बिबट नको.
रस्ता नाही यांना.
नाहीतर शेती सुद्धा करता येईल.
शेतकरी जगाचा पोशिंदा म्हणतात, त्याची
रस्त्यांची
होती.
काय म्हणतात ते तर ऐका ना. आपण ताबडतोब मुख्यमंत्र्यांच्या बरोबर केंद्र सरकारच्या अधिकाऱ्यांची त्यांची बैठक ताबडतोब घेऊ आणि हे पूर्णपणे कायमस्वरूपी आपल्याला हे जे काय म्हणजे रोजचा हे तुमचा जो काय बिबट मुक्तच आपल्याला हे करणं आहे ना, त्याशिवाय पर्याय नाही आहे. तर त्याच्यावर आपण निर्णय घेऊ. आणि दुसरी गोष्ट, तोपर्यंत तुम्ही लोकांनी इथं दुसरा मृत्यू होऊ नये याच्यासाठी काय तुमची यंत्रणा सगळी कुठून आणायची ती लावा.
आमचं पण एवढंच म्हणणं आहे.
काल चिरगाईमध्ये एक.
बरोबर.
एवढीच अपेक्षा आहे साहेब आम्हाला.
हा, एक्स्ट्रा तुमची जी लोक आहेत ना इतर ठिकाणची सगळी जमा करा आणि इथं एकही म्हणजे असं माहोल बनवून टाका की तो इथं फिरता कामा नये.
बिबट्या दिसता साहेब, शिवण्याची घटना झाल्याच्या नंतर सुद्धा त्यांना सांगितलं होतं,
हा,
सांगितलं होतं तरी ही घटना झाली नाही.
तरी दुसरी घटना झाली.
खरं म्हणजे हे अतिशय दुर्दैवी आहे आणि म्हणून फॉरेस्टच्या लोकांना पण आता तिथं होते, त्यांना मी सांगितलेलं आहे की यानंतर एकही मृत्यू इथं बिबट्याच्या हल्ल्यामध्ये होता कामा नये. त्यासाठी काय फौज आणायची ते आणा, काय यंत्रणा लावायची ती इकडे लावा, पण याच्यानंतर एकही मृत्यू होता कामा नये याची तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. आणि त्याचबरोबर यामध्ये सगळ्यांचं एकच म्हणणं आहे,
ऐका ना,
परंतु दिवसा सगळे बिबटे दिसायला लागले आणि त्यामुळे हा परिसर जो आहे हा बिबट मुक्त, बिबट्या मुक्त करण्याची मागणी गावकऱ्यांची आहे. ही मागणी जी त्यांनी केलेली आहे ही मागणी करण्याचं कारण हे सगळं दिवसाढवळ्या सगळ्या घटना होऊ लागलेल्या आहेत आणि समोरच आपल्या कुटुंबाच्या समोरच आपली मुलं माणसं बिबट्याचे शिकार होऊ लागले तर शेवटी माणसाने परिवाराने जगायचं कसं हा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाला आहे. त्यामुळे मी या बाबतीमध्ये अतिशय गांभीर्याने मुख्यमंत्री महोदयांशी आणि केंद्र सरकारचे जे संबंधित लोक आहेत यांच्याशी या सगळ्या गोष्टी बोलून आपल्याला याच्यावर यानंतर एकही मृत्यू होऊ नये यासाठी जी मागणी बिबट्या मुक्त, बिबट मुक्त या ठिकाणचं जे काही परिसर आहे तो झाला पाहिजे, तो कसा करायचा, त्याच्यावर काय उपाय करायचे, यापुढे एकही हल्ला एकही मृत्यू होऊ नये यासाठी जे जे काही उपाययोजना करायच्या त्या शासन करेल बिलकुल. आणि त्यासाठी मी स्वतः यामध्ये लक्ष घालीन गांभीर्याने आणि ज्या लोकांना आज हे दुःख भोगायला लागलंय त्यांच्या मागे देखील पाठीशी सरकार पूर्णपणे उभं राहील त्यांच्या मागे. शेवटी गेलेला जीव आपण वापस आणू शकत नाही, परंतु जे आता पुन्हा अशा प्रकारचा प्रकार, अशा प्रकारची दुर्घटना होऊ नये, ती टाळली पाहिजे यासाठी जे उपाय करायचे ते करू. आणि यासाठी कायमस्वरूपी हा जो काही प्रकार, हे जे काही प्रसंग लोकांवर येत आहेत ते बंद झाले पाहिजे यासाठी आपण शासन म्हणून रस्ता बिस्ता काय जो काय आता रस्त्याची मागणी आली, रस्ता नाही आहे तर तुम्ही रस्त्याला जागा दिली ते रस्तेही आपण ताबडतोब तातडीने ते करून घेऊ. पाणंद रस्त्यांच्या माध्यमातून करू. मी पाणंद आमचे मंत्री भरत गोगावले आहेत, मी त्यांना दौरा करायला लावतो लगेच, त्यांना लगेच दौरा करायला लावतो शरद, आणि या ठिकाणी तेही आपण करू. पण सगळ्यात महत्त्वाचं, हे सगळे बाकी गोष्टी होतील, पण इथून पुढे एकही जीव जाता कामा नये यासाठी आम्ही प्रयत्न करू.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.